आणि एका बाजूनी सशाचे चित्र आहे, आहे की नाही? हा आहे आहे. एका बाजूनी सशाचं चित्र आहे आणि एका बाजूनी कोरा आहे. एका एक पान आहे, तो मॅजिक पॅड बनवलंय, त्यामुळे असं दिसतंय, काही याच्यात विशेष नाही. दुसरं काय सांगा? ससा आला का? ससा आला का? ससा आला का? ससा आला का? आला? हा, ससा आला का? ससा आला का? आला? ससा आला का? ससा आला का? ससा आला का? मग पकडायचा. विचारलं, श्रुतीला विचारलं, ध्रुवला विचारलं, बाळांनो तुम्हाला काय दिसतंय का? कोणा विद्यार्थ्याला विचारलं तुम्हाला कोणाला काय दिसतंय का? पण पाठीमागून एक मुलगा उभा राहिला आणि म्हटलं सर मी सांगू मी सांगू. मी म्हटलं सांग सांग सांग. म्हटलं त्याच्यात फार घाण दिसते. मुलं फार हुशार असतात. बाळा काय झालं? श्रुती या ग्लासमध्ये काय ओतलंय? पाणी ओतलंय. येलमारती कान झाडतीन कानापाशी कुरकुरती, येलमारती कान झाडतीन कानापाशी कुरकुरती. दोन्ही हाताने ग्लास पकड, दोन्ही हा दोन्ही हाताने ग्लास पकड. मी एक दोन तीन म्हटलं, मी एक दोन तीन म्हटलं की हे पाणी यांच्या अंगावरती टाकायचं. हा, एक दोन तीन. कधी टाकणार श्रुती? हात खाली घे, हात खाली घे, दोन्ही हात खाली घे श्रुती. हा जरा थोडी तिकडे सरक. मी फक्त विचारलं ना, मला फक्त तुझं नाव सांगायचं, फक्त नाव, हा पूर्ण नाव नाही. बाळा तुझं नाव काय? सृष्टी. सृष्टी आहे का? शाबास. सृष्टी. सृष्टी मी विचारलं त्यावेळेला पटकन तुझं नाव मला सांगत राहायचं. सृष्टी, याच्यात तू काय ओतलंय? पाणी. थोडं थंड लागतंय ना? हा ते शिळा आहे, असू दे. बर एक काम कर सृष्टी, हे पाणी मी तुला तीर्थ म्हणून देणार. काय म्हणून देणार? तीर्थ म्हणून. तू आ करायचं ते पाणी चावून चावून प्यायचं. कसं प्यायचं? चावून चावून प्यायचं. शाबास. सृष्टी आ कर. किती आवरे, थांब ना जरा. बघा सृष्टी, सृष्टी इकडे लक्ष दे. मी विचारलं की फक्त तुम्हाला नाव सांगायचं. सृष्टी बाळा तुझं नाव काय? सृष्टी. याच्यामध्ये काय ओतलंय तू बाळा? पाणी ओतलंय. थोडं पाठीमागे सर, थोडीशी पाठीमागे सर. एक दोन तीन. सृष्टी आ कर. हा फेकायचं नाही डोकं. सृष्टी आ कर. पाणी कसं प्यायचं? पाणी कसं चावून चावून प्यायचं. कसं प्यायचं? चावून चावून प्यायचं. एक दोन तीन. सृष्टी आ कर. सृष्टी आ कर. सृष्टी आ कर. सृष्टी आ कर. ए बाळा तुझं नाव काय? ए बाळा तुझं नाव काय? नाव नाव अरे नाव सांग, नाव सांग, नाव सांग.
हे बाळा नाव काय तुझं? हा, असं तुम्ही खिडकी खोला ना, काय होते गरम व्हायला लागलं थोडं. खिडकी उघडच ठेवा, काय नाही प्रॉब्लेम. हा सर खिडकी खोली नका. नाही नाही काय प्रॉब्लेम. हा एवढा मोठा उभा काय नाव सांगायचं मला पटकन. एक दोन तीन. हा उभा कर, हा उभा कर, उभा कर. नाव काय तुझं? हा अरे बापरे, पुन्हा एकदा अशी पकडा. आता म्हणायचं रशीवरनं सोडायचं, काय म्हणायचं? थांब. काय म्हणायचं? थांब. काय म्हणायचं? थांब. हा मग आपण थांबते का बघायचं. चल थांब. थांबेल का रे बाळांनो? थांबेल का अशी? थांबेल का? पण ते बाई मांत्रिक अशी सांगायची की जर मी नारळाची करवंटी अशी थांबली तर तुमचा कौल सक्सेस झाला, तुमचा कौल सक्सेस झाला. आता नारळाची करवंटी अशी पकडा, पकडा अशी पटकन. पकडली का? एक मी मंत्र बोलतो तर तुम्ही मंत्र पाठ करा. करणार का? हा चला मंत्र पाठ करा. आगे ठेव, आगे ठेव, आगे ठेव, आगे वेताळ, पाची ठेव न, हे तुम्ही नाही दोघं. आगे ठेव आगे वेताळ, पाची ठेव नक्षी मोड, उजवा ठेव हनुमंत वीर, कोण जंत्र करील कोण मंत्र करील, उलटा सर्पाभी करील, यल्ला बिस्मिल्ला खुदा रहीम रहीम, काली काली महाकाली, बसला राजा शिवा खेळी, चाल त्याचे पाय खेची, मार त्याचे हात खेची, नाही खेची तर गुरु गोरक्षाची आण. चल बंडू खंडू मोरू गंगाराम तुकाराम कुर कुस सोडा. मंत्र पाठ केला? केलास का तू? नाही केला. आता लक्ष द्या. चल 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 थांब, चल थांब, चल थांब, चल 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 थांब. आणि ते बाई म्हणायची कौल जर सक्सेस झाला, चल थांब, कौल सक्सेस झाला, चल थांब, चल. आणि ती नारळाची करवंटी अशी थांबायची आणि लोक तिथं फसायची. चल थांब, चल थांब, चल थांब, चल थांब, चल थांब, चल.
चल थांब, चल थांब, चल थांब, चल थांब, चल थांब, चल, आणि ठेव तिथे बाळा, ठेवा तिथं. आणि मग नारळाची करवंटी अशी थांबायची, अशी थांबायची आणि थांबल्यानंतर लोक फसायची, लोक फसायची. तुम्ही इथून पुढे फसणार नाही यासाठी मी तुम्हाला चमत्कार नुसते दाखवणार नाही, तर हे चमत्कार मी तुम्हाला सगळे शिकवणार. कारण जग हे अंधश्रद्धेवर चालत नसून विज्ञानावर चालते. म्हणून तुम्हाला सगळे चमत्कारांचे मी तुम्हाला स्पष्टीकरण देणार आणि शेवटी जाता जाता एक चमत्कार दाखवणार. कोणता चमत्कार? खरा खुरा चमत्कार. कोणता चमत्कार? त्यांना, कारण ते साधं सुद्धा तीर्थ नाही, ते साधं सुद्धा तीर्थ नाही. ते कुठलं तीर्थ आहे? हे वाशीचं नाही रे, कुठलं? हा, काशीचं. काशीचं. मला वाटतं वाशीचं कोण म्हटलं काय. हे काशीचं तीर्थ आहे. कुठलं तीर्थ आहे? काशीचं. काशीचं तीर्थ आहे. ते तीर्थ घेताना कसं करायचं माहिती आहे का तुम्हाला? तीर्थ घेताना आपण काय करायचं, दोन्ही हाताने तीर्थ घ्यायचं, थोडं तीर्थ प्यायचं, राहिलेलं तीर्थ डोक्याला लावायचं. शाबास. काय करायचं? डोक्याला लावायचं. आता आदर्श विद्यार्थ्यांपैकी पाच विद्यार्थ्यांपैकी मी पहिला विद्यार्थी शोधलाय, पहिला विद्यार्थिनी शोधलाय. तू पाठीमागची विद्यार्थिनी, तुझ्या पुढची, तुझ्या पुढची, हा हा तू ये, ये लवकर ये. असे पाच विद्यार्थी मी शोधणार, पाच फक्त. रस्ता द्यायचा थोडा थोडा, हा रस्ता द्या, हा रस्ता द्या. ये बाळा इथे ये, समोर उभं राहायचं, माझ्या समोर उभं राहायचं. हात याच्यामध्ये असे धरायचे या बादलीमध्ये, हा ओल होणार नाही. तीर्थ थोडं काय करायचं, प्यायचं, आहे की नाही? राहिलेलं तीर्थ डोक्याला लावायचं. शाबास. कितवीला आहे बाळा तू? तिसरीला आहे. वा वा, तिसरीला आहे. कोकिळेच्या कंठामध्ये वास्तवाचं गाण असतं, कोकिळेच्या कंठामध्ये वास्तवाचं गाण असतं. प्रेम म्हणजे झाडावरचं हिरवगार पान असतं. हे बाळा माग कुठे डोक्याला लावते सगळे? बस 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 बस, हा बस खाली. एक विद्यार्थी झाले. किती झाले? एक विद्यार्थी झाले. आता आपण दुसऱ्या विद्यार्थ्याला देणार आहे, दुसऱ्या विद्यार्थ्याला देणार आहे. दुसरे विद्यार्थी आदर्शवंत. तू ये रे बाळा, हा ये, तू ये, तू ये, ये पटकन ये. हा येऊ दे, येऊ दे, दमाने येऊ दे. या ये बाळा ये. हा मगाशी मला सापडला नाही, ये इथं बरा. हा समोर उभं. नाव काय तुझं? साहिल. साहिल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हटले होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हटले होते, कदाचित एखाद्या विद्यार्थ्याच्या अंगावरती कपडे फाटके असले तरी चालतील, कपडे फाटके असले तरी चालतील, पण प्रत्येक विद्यार्थ्याच्या हातामध्ये पुस्तक असणं गरजेचं आहे. कारण पुस्तकानं मस्तक घडतं आणि मस्तक घडलेली माणसं कधीही नतमस्तक होत नाही. म्हणून तुम्ही शिकलं पाहिजे, तुम्ही वाचलं पाहिजे, ऐक नाही? थोडं तीर्थ देण्याचा मी प्रयत्न करणार. बाळा दोन्ही हात असं पुढं कर. शाबास. आता तीर्थ नाही म्हटलं तर लगेच दोन्ही हात पुढे केले. बरं घे घे चल.
छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय.
सगळ्यांना मी तीर्थ देऊ शकत नाही, सगळ्यांना मी तीर्थ देऊ शकत नाही. मी दोन करता करता चार, चार करता करता पाच, पाच विद्यार्थ्यांना मी देण्याचा प्रयत्न केला, परंतु ती निरागस चेहऱ्याची मुलगी, तिला असं वाटलं की मला का नाही दिलं. आणि एक मुलगी तर सर अशी आहे आपल्या या शाळेमध्ये, तिच्या कायम चेहऱ्यावर हास्य आहे, कायम म्हणजे बघाल तेव्हा तुम्ही तिला मारलं तरी ती हसत असेल असं मला वाटतंय. बघा मी तिला बोलवते, तू इकडे ये रे, हा तू ये, तू ये, तू तू तुझ्या पुढची, हा तू तू तू, हा तू ये, ये, तू नाही रे, हा ती उठते बघ, हा उठ ना तू, हा ये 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 ये, पटकन ये, पटकन ये, पटकन ये. कायम हसत आहे कायम. हा इथं उभी आहे, इकडे समर्थन करून. अरे ते बघ. हा उभी राहा, उभी राहा. काय नाव तुझं? ऐश्वर्या. ऐश्वर्यासाठी एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवू. ऐश्वर्या, आता मी काय सगळ्यांना तीर्थ देऊ शकत नाही, पण पाच विद्यार्थ्यांना मी तीर्थ दिलं, सहाव्या विद्यार्थ्यालाही तीर्थ दिलं. आता हे साधं सुद्धा तीर्थ नाही, हे कुठलं तीर्थ आहे? हा काशीचं तीर्थ आहे, हे काशीचं तीर्थ. म्हणून मी काय झालं, तुला मी मगाचपासून बघतोय, तुझी अपेक्षा आहे मला कधी बोलवतील, मला कधी बोलवतील, मला कधी बोलवतील, म्हणून मी फक्त तिच्यासाठी थोडंसं तीर्थ आणलंय. मी तिला थोडं तीर्थ देण्याचा प्रयत्न करतो. हात पुढे कर, एक दोन तीन. मी सगळ्यांना तीर्थ देऊ शकत नाही, मी सगळ्यांना तीर्थ देऊ शकत नाही. मी पाच करता करता सहा, सहा करता करता सात, सात विद्यार्थ्यांना तीर्थ दिलं. मी सगळे चमत्कार तुम्हाला नुसते दाखवणार नाही, तर सगळे चमत्कार मी तुम्हाला शिकवणार आणि शेवटी जाता जाता एक चमत्कार दाखवणार. कोणता चमत्कार? खरा खुरा चमत्कार. मग आता इथंच कार्यक्रम संपूया का? का तुम्हाला हा तीर्थ या ठिकाणी काय झालंय, पाच करता करता सहा, सहा करता करता सात, आणि एका विद्यार्थ्याला फक्त इमानदारीनं रडलेलं बरं, दुःख माझ्या मरणाचं हजार बनून अश्रू माझ्याच शवावर पडलेलं बरं, आणि माणसंच नसतील अश्रू ढाळायला तर प्रेत माझं सडलेलं बरं, प्रेत माझं सडलेलं बरं, प्रेत माझं सडलेलं बरं. त्याचा प्रॉब्लेमच असा आहे, त्याचा प्रॉब्लेमच असा आहे, म्हणून त्याला बोलवलं. बाळा कितवीला आहे तू? चौथीला आहे. डोकं थोडं जड होतंय ना? हो दे. हा इकडे लक्ष दे. हात जोडून उभा राहा, हात जोडून, हात जोडून, घडी घालून नाही, हात जोडून, हात जोडून, हा हात जोडून, डोळं झाक. खोटं बोलायचं नाही, अगदी खरं खरं सांगायचं, खोटं बोलायचं नाही. नाव काय तुझं? विक्रम. विक्रम खरं सांग, अगदी लहानपणी, अगदी लहानपणी तू गोरा गोरा आणि गुटगुटीत होतास का नाही? नव्हता. बघा म्हणजे मी त्याला काही विचारू द्या, तो नव्हतो म्हणतोय. तू गोरा गोरा आणि गुटगुटीत होतास का? नव्हता. बरोबर, म्हणजे तू कडका होता आहे का नाही? कडका होता. हा आता मला खरं सांग, तुझं थोडंसं गेल्या महिन्यात पावसात भिजला त्यावेळेला थोडं डोकं दुखत होतं, ते आता व्यवस्थित आहे का? हा. आणि गेल्याच वर्षी तू शाळेत येत असताना तू शाळेतून गैरहजर राहिला, तुझ्या थोडं पोटात दुखत होतं, ते आता व्यवस्थित आहे का?
हा, छाव करू छू करू, छाव करू छू करू, तुझ्या पोटात दुखतंय त्याला मी काय करू, छाव करू छू करू, तुझ्या पोटात दुखतंय त्याला मी काय करू. जगलास जगलास तर माझं नाव झालं, जगलास तर माझं नाव झालं, गेलास तर भूतान नेलं छल छू.
टाळ्या.
ठीक आहे, हातात पकडा. दाबू नका, पलटी करा. अरे तुमच्यासाठीच आहे सगळं. हा, परत पलटी करा. शाबास, बसा. पण साठे सर तुमच्या फार यशस्वी होण्यासाठी प्रयत्न केला का नाही लांब, पण साठे सर हा तसाच पेपर आहे, हा तुमच्या हातात पकडा आणि आता तुम्ही यशस्वी झालेला आहात. तो फाडताना तुम्हाला फक्त दिसेल. हा, तर हा, तुमच्या अंगठ्याकडे एकटक लक्ष ठेवा. तुमचं मला फक्त तुम्ही दिसता, अंगठा दिसना हो. हा धरा, हा फक्त अंगठ्याकडे लक्ष ठेवा, तुमच्या अंगठ्याकडे लक्ष ठेवा. फक्त अंगठ्याकडे बारीक नजरेनं बघा. तुमच्या अंगठ्यावरती एक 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 काळे डाग यायला सुरुवात होतील. तुमच्या अंगठ्यावरती एक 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 काळे डाग यायला सुरुवात होतील. तुमच्या अंगठ्यावरती एक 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 काळे डाग यायला सुरुवात होतील. अहो गेले दोन तास झाला बेबीच्या देठापासून आरडून वरडून सांगतोय, चमत्कार वगैरे काय नसतात, चमत्कारावरती विश्वास ठेवायचा नाही. तुम्ही बी सांगताय आम्ही चमत्कारावरती विश्वास ठेवणार नाही, आम्ही विज्ञानावर विश्वास ठेवणार. चमत्कार करणारा बदमाश असतो, चमत्कार करणारा बदमाश असतो, मी सोडून. चमत्कारावरती अंधविश्वास ठेवणारे महामूर्ख असतात, तुम्ही सर्वजण सोडून. जे चमत्काराला आव्हान देत नाहीत, अब्राहम लिंकन म्हणतात, जे चमत्काराला, हे बाळा दोन मिनिटं, जे चमत्काराला आव्हान देत नाहीत ते भ्याड असतात. अंगात निर्जीवांच्या टाका वयास प्राण, अंगात निर्जीवांच्या टाका वयास प्राण, दिन रात केले ज्यांनी आपल्या जीवाचे रान, त्या वीर पुरुषांच्या ठेवून ऋणांची जाण, त्या वीर पुरुषांच्या ठेवून ऋणांची जाण, शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या विवेकी विचारापुढे आदराने झुकते मान, आदराने झुकते मान. जय हिंद, जय महाराष्ट्र.